तर विद्येच्या माहेरघरात गुन्हेगारी आता आणखीन वाढत चालली असं चित्र दिसतंय, कारण कोयता गँगची दहशत आता पुण्यात पुन्हा एकदा निर्माण होते. पुणेकरांच्या अक्षरशः घरात घुसखोरी करून घरातला सगळा किमती ऐवज लुटल्याचे प्रकार आता घडतायत आणि त्यामुळे पुण्यात घरात घुसून घरात घुसखोरी करून दहशत माजवण्याचा प्रयत्न कोयता गँग करते आणि याआधी सुद्धा रस्त्यांवर दहशत माजवणाऱ्या या कोयता गँगने आता नागरिकांच्या घरातच घुसायला सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण आहे. विशेष म्हणजे स्थानिक नागरिकांनी पोलिसांकडे या कोयता गँगची हजार वेळा तक्रार सुद्धा केलेली आहे, मात्र तक्रार करून सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल पोलीस प्रशासन घेत नाहीये असा आरोप स्थानिक नागरिक करतात. तसंच दत्तनगर परिसरात सुद्धा काही रहिवाशांनी, काही समाजकंटकांनी कोयता कोयत्याच्या धाकावर त्यांना घरात त्यांच्या घरात प्रवेश केल्याची माहिती आहे. तर आपण पाहतोय कोयता गँगची दहशत पुण्यात पाहायला मिळते. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. रोहन, कोयता गँगची दहशत पुण्यात माजते आणि हळूहळू घरात घुसायला सुरुवात केलेली आहे आणि कुठेतरी लोकांच्या जीविताला धोका निर्माण झालेला आहे यामुळे.
अगदी बरोबर आहे. पुण्यातील आंबेगाव परिसरामध्ये हा सगळा दहशत माजवण्याचा प्रयत्न जो आहे तो या कोयता गँगच्या टवाळखोरांनी केलेला पाहायला मिळतोय. खरं तर चहाच्या टपरीवर पैसे देण्यावरून या टोळक्याने चक्क थोडीशी भांडणं झाल्यानंतर घरामध्ये घुसून जे ते कोयते घेऊन गेलेले पाहायला मिळाले आणि त्यानंतर हा सगळा प्रकार जो आहे तो सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. चहाच्या टपरीवर चहा पिल्यानंतर आरोपींनी पैसे का दिले नाहीत या कारणावरून हटकल्यामुळे त्या इसमाच्या घरात जाऊन जे त्या तिघा जणांनी कोयत्याचा धाक दाखवण्याचा प्रयत्न केलेला होतोय आणि याबाबतचा तपास सध्या भारतीय पोलीस करतायत. नेमकी हे कोण पोरं होती, कोण टवाळखोर होते आणि हे सगळा प्रकार त्यांनी काय केलेला आहे याबाबतचा गुन्हा दाखल करून त्या पोरांवर टवाळखोरांवरती कारवाई करणार असल्याचं मत भारतीय विद्यापीठातल्या मधल्या पोलिसांकडून व्यक्त केलं जातं. त्यामुळे जे दृश्य आपण पाहतो त्या दृश्यांमध्ये अतिशय भयानक परिस्थिती पुण्यामधली पाहायला मिळते, कारण का कोणालाच सध्या ही.
नक्कीच रोहन, तू असाच आमच्याबरोबर जोडलेला राहा, कारण आणखी एक महत्त्वाची बातमी पुण्यातनं येते.